You are watching Goa TV 24. mm-hmm आम्ही आता असा खोर्ले जे बाबाजी हॉटेल हा पण थं लाकरचे शॉप हा थं आीन दिस झाले मपशेरी आम्ही एक हेल्पलाईन नंबर दिलेलो की जे मपशान वंटे जे पोटन पडलेले आता ते आम्ही पुरतले म्हणून आणि आम्ही एक आई तिसरा दीस हे काम आम्ही कंटिन्यू हातीन घेतलेले आहे आणि मापच्या जे इतर प्रभागात जे वॉर्डान आम्ही होंडके पुरलेले आसा तसेच आम्ही जे लांजेकरचे वैन स्टोर आणि जे खोल्ले बाबाजी आयज थंचे आम्ही वंडके पुरवून घेतलेले आहात हेज्या पहिली एक दोन दीस आम्ही इतर भागान करून घेतलेले आहात होंडके जे आता आमचो गणपती दीस जी चवथ फाल्यां माटोळीचो बाजार आमचा जे लोकांक लागून त्रास जातले त्याच्या जा खातीर आम्ही लोक हे आमचे वणके असलेले ते पुरवून घेतल्या सगळेकडे वणके खूपशे पडलेले असलेले जी हेल्पलाईन नंबर दिलेले आम्ही त्या हेल्पलाईन नंबरा आमका आम्हाला खूप जणांचे फोन येले आणि त्याप्रमाणे आम्ही ते करूनही दिले आणि खूपशा लोकांनी म्हटले की संजय बर्डे देव बरे करू थँक्यू गॉड ब्लेस यू असे लोकांचे त्या खूपशे कमेंट्स येले आणि त्याप्रमाणे त्यांनी हे काम आपल्या हातीन घेऊन तिने स्वताच्या खर्चन ते काम करून दिलेले असा म्हणून लोकांनी खुबशे फोन येले त्यांनी थँक्यू म्हटलेले आ हे चौथी पहिली हरशी जाऊक जाय आसलेले आता पोक गेले जे ट्राफिक हा खूप जाता इस्कुलां असा आणि जे जाणटे नेणटे वयता हो खुबशे जण पडून मोडलेले असा हेज्या पहिली आम्ही व्हिडिओ केलेले असा हेज्या पहिली व्हिडिओ करून कोणी काय करू ना त्याच्या खातीर आम्ही फुडाकार घेऊन संजय बर्डेन फुडा फुडाकार घेऊन हे सगळे काम लोका गतीर, गतीर ले ले आ, लोकां खातीर म्हापशा खातीर केल्ले आहा आणि इथून पुढे तो म्हापशा खातीर आणि लोकां खातीर हो सदचोच आसतलो थँक्यू देव बरें करूं